नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत 12 डिसेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं, भारताच्या उत्तरेला म्हणजे दक्षिण जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये WD आहे. या WDमुळे उत्तर भारतात थंडीची तीव्र लाट पसरलेली आहे. याचबरोबर हिमालयाचे जो पायथा असेल किंवा हिमालय डोंगररांग असेल या भागामध्ये आपल्याला बर्फवृष्टी पाहायला मिळतं. याचबरोबर जे मैदानी भाग असतील म्हणजे हिमालयाच्या दक्षिण भागाला या भागामध्ये हलक्या पावसाची सरी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. याचबरोबर मध्ये एक कमी दाबा, तीव्र कमी दाबा क्षेत्र हे तयार झालं आहे. हे कमी दाब क्षेत्र लवकरच तमिळनाडू या ठिकाणी त्याचं लँडफॉल होईल. त्याच्यानंतर तमिळनाडू संपूर्ण असेल, याचबरोबर आंध्र प्रदेशचा दक्षिण भाग असेल आणि संपूर्ण केरळ किनारपट्टी, याचबरोबर कर्नाटकचा दक्षिण भाग असेल, म्हैसूर हसन असेल, याचबरोबर बेंगलोर असेल, या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर या सिस्टमच्या प्रभावामुळे राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे सांगली, कोल्हापूर, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये अतिउंचावरचे ढग पाहायला मिळते. मात्र या उंचावरच्या ढगामुळे राज्याला कोणताही पावसाचा धोका नाही व येणाऱ्या 10 दिवस म्हणजेच जवळपास 21 डिसेंबरपर्यंत राज्यात कोणत्याही प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. जर पाऊस झाला तो एकदम तुरळक स्वरूपाचाच होऊ शकतो. याचबरोबर वाऱ्याची दिशा सर्वप्रथम जर पाहिली, उत्तर भारतातून दक्षिणाला जे वारे येतं ते दक्षिणेला वारे येणारं वारं मध्य प्रदेशचा उत्तर भाग असेल या भागामधून सध्या स्थित झालं. या भागामधून परत एकदा गुजरात याचबरोबर अरबी समुद्रामध्ये वाहत आहे. कारण की बंगालच्या उपसागरात जो लो प्रेशर एरिया आहे त्या लो प्रेशरच्या एरियाच्या प्रभावामुळे उत्तरेकडील वाऱ्याला अडथळा निर्माण झाला. याचबरोबर Maharashtra च्या संपूर्ण भागावरती जर पाहिलं या भागामध्येही विखुरलेल्या स्वरूपाचं वारं पाहायला मिळतं. त्यामुळेही राज्यात पाऊस नाही आहे. याचबरोबर थंडीमध्येही काही प्रमाणामध्ये घट झालेली पाहायला मिळते. खास करून जर पाहिलं जर राज्याचा दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर सोलापूर असेल, तसेच konkan चा दक्षिण भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये टेम्परेचरमध्ये थोडं इन्क्रीज झालेलं पाहायला मिळतं. याचबरोबर उत्तर Maharashtra मध्ये म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्येही किंचित तापमान वाढले. मात्र vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तले सर्वाधिक तापमान आज वर्धा येथे पाहायला मिळालं. या ठिकाणी थंडीची लाट ही आज पाहायला मिळेल. मात्र हे थंडीची लाट असेल तर कदाचित 1 ते 2 दिवसापुरतीच राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासांमध्ये राज्यात मिनिमम टेम्परेचरचा विचार केला म्हणजे थंडीचा जर विचार केला, सर्वात कमी टेम्परेचर हे vidharbha याचबरोबर खानदेशचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, धुळे, नंदुरबार, जळगावचा उत्तरेकडील भाग जो असेल या भागाचा जर पाहिलं तर 10 ते 12 डिग्री सेल्सिअस व जो खानदेशचा दक्षिण भाग असेल, जळगाव दक्षिण भाग, धुळेचा दक्षिण भाग आणि नाशिकचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर vidharbha चा जर विचार केला, vidharbha चा उत्तरेकडील भाग जो असेल, अमरावती उत्तर भाग, अकोल्याचा उत्तर भाग या भागामध्येही 10 ते 12 आणि जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण पूर्व भाग असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली, गोंदिया, भंडारा तसेच वाशिमचा दक्षिण पश्चिम पूर्वेकडील भाग या भागामध्येही 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण Marathwada चा जर विचार केला, Marathwada चा संपूर्ण उत्तरेकडील भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर धाराशिवचा उत्तर भाग, धुळे बीड संपूर्ण जिल्हा, याचबरोबर परभणी, हिंगोली हा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये 12 ते 14 आणि जो दक्षिण भाग असेल नांदेड, लातूर आणि धाराशिव या भागामध्ये मात्र 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, पश्चिम Maharashtra चा अहिल्यानगर आणि पुण्याचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये 12 ते 14 आणि संपूर्ण जो पुण्याचा जो पश्चिम भाग असेल आणि घाटमाथा असेल, तसेच सातारा संपूर्ण जिल्हा, सोलापूर संपूर्ण जिल्हा आणि सांगली, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा या भागामध्येही टेम्परेचर जास्त राहण्याची शक्यता, म्हणजे 14 ते 16 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर konkan चा जर विचार केला, konkan आतील सर्वाधिक टेम्परेचर राहणार ते म्हणजे मुंबई असेल, याचबरोबर ठाणे, पालघर, वलसाड, नवसारी उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर दक्षिणेचा जो रायपाटण असेल, रायपाटणच्या खालचा भाग म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्गचा दक्षिण भाग या भागामध्येही टेम्परेचर जवळपास 20 ते 22 डिग्री सेल्सिअस पाहायला मिळू शकते. याचबरोबर जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं havaman update. जर आजपर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.